चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे गांधी पीस फाउंडेशन नेपाळ व पोलीस मित्र परिवार समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र चौथा गांधी पीस डायरेक्टर पदवी बहाल कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याप्रसंगी खालील पाहुणे व अतिथी मान्यवर डॉक्टर बी जी शेखर पाटील, नाशिक विशेष पोलीस महानिरीक्षक महंत भक्तिचरणदास, पंचमुखी हनुमान मंदिर ट्रस्ट पंचवटी नाशिक डॉक्टर लाल बहादूर राणा, संस्थापक अध्यक्ष Gandhi peace foundation Nepal advocate Nitin Thackeray, Maratha Vidyaprasarak सरचिटणीस व नाशिक जिल्हा बार काउन्सिल अध्यक्ष श्री बी एस वाघ, माजी जिल्हाधिकारी प्राध्यापक डॉक्टर आनंद रत्नाकर अहिरे, अध्यक्ष पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व संचालक अहिरे स्पर्धा परीक्षा academy Nashik, guest of honour Shri doctor Sanghpal Umre, संस्थापक अध्यक्ष पोलीस मित्र परिवार समन्वय समिती इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
एक महत्त्वाचा विषय होता, काही आंदोलनं होती आणि ते आंदोलन हाताळण्यासाठी काही पोलीस मित्रांची मदत घ्या असं मी आमच्या सर्व पोलीस अधीक्षक आणि तिथल्या नगर नगर जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं. पोलीस मित्रांची पण मदत बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी आम्हाला होते आणि पोलीस हा जनतेचा मित्र आहे आणि पोलीस मित्र हा सुद्धा जनतेचा मित्र आहे, पण तो जनता आणि पोलिसांमध्ये दुवा आहे. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या त्याप्रमाणे त्यांनी आपला हा पोलीस मित्र परिवार समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांनी हा आयोजित केलेला कार्यक्रम.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.